मुळी बंधाऱ्याचं काम प्रगतीपथावर. आपण लाईव्ह दृश्य पाहत आहात. हे बघा दरवाजे, एक एक दरवाजा असा आहे. वर मोटरच्या सहाय्याने खाली दरवाजा सोडण्यात येतात. काम प्रगतीपथावर. शेवटच्या टप्प्यामध्ये काम आलेलं आहे. रब्बल साईडने रब्बल बसवण्यात येत आहे. हे बघा, आपण पाहत आहात अशा प्रकारे दरवाजा खाली सोडण्यात आलेला आहे एक. सध्या गंगाला पाणी येऊन गेलेलं आहे.
काय दाखवलं?
कलर मारायला. बघा, गंगाला पाणी फुल येऊन गेलेलं आहे. आपण सध्या आहोत मुळी बंधाऱ्यावर आणि या मुळी बंधाऱ्याचं काम प्रगतीपथावर आहे. या ठिकाणी वरी पण काम चालू आहे. हे बघा, या ठिकाणी काम चालू आहे. या ठिकाणी मोटर बसविण्यात आलेली आहे. मोटरच्या सहाय्याने या चक्कीतून हे अवजड दरवाजे खाली सोडण्यात येतील. हे बघा, पहिल्या दरवाजाचं काम. पहिले दरवाजे बसवण्यात आलेले होते, ते वाहून गेलेले होते, म्हणून आता या ठिकाणी नवीन दरवाजे बसवण्यात येत आहे. पहिलं काढण्यात येत आहे पहिल्या दरवाजाचं काम.